तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहेत ज्योतिबा मंदिरमध्ये, जे की कोल्हापूरमध्ये आहे आणि इथला आपण इतिहास जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे मंदिर किती प्राचीन आहे, इथे रविवारी का बरं गर्दी भरते आणि इथे गुलाल उधळण्यामागचे कारण काय आणि बऱ्याच काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पहा, खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. अशाच व्हिडिओसाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला फॉलो करा. तर चला तर आपण याबद्दल पूर्णपणे माहिती घेऊ. तर आपल्यासोबत सुनील जनार्दन आमाने सर आहेत आणि त्यांच्याकडून आपण मंदिराचा इतिहास आणि बऱ्याच काही गोष्टी जाणून घेणार आहोत.
आम्हा मी देवाचा हक्कदार आणि वतनदार पुजारी आहे आणि मी या तीर्थक्षेत्राचा अभ्यासक पण आहे. आता तुम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर या देवाची माहिती पोचवताय आणि यासाठी तुम्हाला माहिती देणं हे माझं कर्तव्य आहे. तर पहिल्यांदा आपण हे तीर्थक्षेत्र किती प्राचीन आहे याच्यावर एक प्रकाश टाकूया. तर साधारणपणे मध्ययुगीन काळाच्याही अगोदर किंवा त्याच्याही पूर्वी या ज्योतिबा डोंगराच्या पूर्वेला एक पोहाय नावाचं गाव आहे. त्या पोहाय नावाचं गाव मी एवढ्यासाठी घेतोय, त्या ठिकाणी एक शिलालेख या भाषेमध्ये आहे आणि तो शिलालेख कधीचा आहे, इसवी सन पूर्व एकशे पन्नास सालचा आहे आणि त्या त्या शिलालेखामध्ये या तीर्थक्षेत्राचा उल्लेख आहे.
बर बर बर
हा एक मोठा पुरावा आहे हे तीर्थक्षेत्र किती प्राचीन आहे याचा. आता रतारडा गोष्ट या ठिकाणी असणारं हे जे दैवत आहे ज्याला लोक ज्योतिबा म्हणतात, पण या देवाचं खरं नाव हे केदार आहे, नॉट ज्योतिबा. ज्योतिबा हे उपनाम आहे देवाचं. तर सर्वप्रथम हा जो अवतार आहे तो कसा प्रकट झाला त्याची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. तर झालं असं, भगवान विष्णूंना सोडून महालक्ष्मी या पृथ्वीतलावर आली आणि ती करवीरामध्ये राहू लागली. त्यावेळी करवीरामध्ये राक्षसांचे गुरु शुक्राचार्य राहत होते आणि त्यांच्याबरोबर हे सगळे राक्षस, करवीर असतील, कोल्हासूर असतील, हे सगळे राहत होते. पुढे काय झालं, करवीरानं आपल्या वडिलांच्या पुण्याईनं देवाकडून योगदंडाचं वरदान मिळवलं आणि त्या दरम्यान काय, योगदंडाचं वरदान मिळवल्यानंतर शुक्राचार्य सुप्तावस्थेमध्ये गेले आणि त्यामुळं त्यांच्यावर वचक ठेवणारे कोण राहिलेच नाही. आणि त्यांनी काय केलं की योगदंडामुळे त्यांची वाढील ताकद आणि त्यांना कुणाचाही वचक नसल्यामुळं यांनी महालक्ष्मीला त्रास द्यायला सुरुवात केली. आणि या सगळ्या त्रासाला कंटाळून महालक्ष्मीनं शेवटी हिमालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे ती हिमालयामध्ये गेली. हिमालयामध्ये गेल्यानंतर तिनं हरी आणि हर, भगवान शंकर आणि भगवान विष्णूंना साकडं घातलं की मी दक्षिणेतून आले, दक्षिणेमध्ये करवीर कोल्हासुरांनी अत्याचाराचा थैमान मांडलंय, या सर्व अक्षांचा जर तुम्ही निपात नाही केला तर या पृथ्वीचाच म्हणले नाश होईल अशी परिस्थिती आहे.
मग त्या त्याप्रमाणे हरिहराने त्यांना सांगितलं की ठीक आहे म्हणले, तू म्हणतेस त्याप्रमाणे मी काय करेन, आम्ही एक असा परिपूर्ण अवतार घेईन म्हणले, जो याच्यापूर्वी कधी झाला नाही आणि याच्यापुढे पण होणार नाही. हां, मग त्याप्रमाणे हरिहरान, शिवशंकर आणि विष्णूने असं ठरवलं की परिपूर्ण अवतार घेत असताना आता जे विष्णूचे आता हे सध्या हे अवतार सुरू आहेत, कार्यक्रम भावते दहा अवतार, त्या दहा अवतारामध्ये ज्या भाविकांना देवाने जे वरदान दिलेले आहे ती वरदानसुद्धा देण्यासाठी आपल्याला परिपूर्ण अवतार घ्यावं लागणार आहे. त्याचवेळी अशी घटना घडली की रेणुकेचा वध केल्यामुळं आणि ज्या सग या सगळ्या प्रकारामुळं जमदग्नी काय केलं, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या रागामुळे घडल्या असं म्हणून त्यांनी रागाचा त्याग केला. रागाचा त्याग केला ही गोष्ट साधी जरी असली तर जमदग्नीच्या शरीरातून बाहेर पडल्या रागामुळं ह्या जगाचं भस्म व्हायला लागलं. आणि जर ह्या जमदग्नीच्या रागानं जर जगाचं भस्म झालं तर करायचं काय काय मग अकाली प्रलय होईल, ह्या जग हा हे जग हे पृथ्वी नष्ट होईल. मग त्यावेळी सर्व देवाने विनंती केली की हा जमदग्नी राग कोणीतरी धारण करा. मग त्याने यासाठी हरिहरांना, शंकरांना आणि विष्णूंना साकडं घातलं की तुम्ही काय करा, हा राग तुम्ही धारण करा, नाहीतर हा राग काय करेल, या पृथ्वीला जाळून भस्म करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेणुकेचा तिला साजीवंत करून जगाचे जे राडगडगे आहे ते पण सुरळीत करा. मग या सगळ्यावर त्यांनी एकच त्यांनी उपाय त्यांनी हे सांगितला की याच्यावर परिपूर्ण म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश त्याशिवाय जमदग्नीचं तेज म्हणजे तो राग आणि सूर्य या सर्वांचा एकत्रित अवतार म्हणजे केदारनाथ. मग हा अवतार घेण्यासाठी सर्व देवाने ज्योती स्वरूपाला साकडे घातलं. त्याप्रमाणे देवाने सांगितलं मी चैत्रशुद्ध षष्ठी सप्तमीला ते प्रकट झाले. चैत्रशुद्ध षष्ठी सप्तमीला देव प्रकट झाले, याला पूर्ण ब्रह्म सनातन म्हणतात. हा पूर्ण अवतार आहे. या अवतारामध्ये ब्रह्मा विष्णू महेशाशिवाय जमदग्नीचं तेज त्याचा राग पण आहे आणि बारा सूर्याचं तेज पण आहे. असं हे एकत्रित अवताराचं जातक करताना गर्गमुनी यांना केदार असं म्हणतात आणि हे त्यांचं खरं नाव आहे. आता ज्योतिबा हे पडनाव आहे, लोकांनी दिलेलं आहे. आणि त्यावेळी देवाने सांगितलं की मी प्रकट झाल्यानंतर मी पहिल्यांदा काय करेन, स्त्री शक्तीचा उद्धार करेन. आता त्याने पहिल्यांदा सांगितलं महालक्ष्मीला, तू माझ्यापर्यंत आलीस पण आता हे राक्षस तुलाच मारायचे आहेत. त्याप्रमाणे देवाने सर्व शक्तींना वापर करून त्यांना त्यांच्या पाठीची खंबीर उभे राहून या शक्तींना ताकद दिली आणि त्यांच्या हस्ते सगळ्या राक्षसांचा उद्धार केला.
हां, आता इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे की स्त्री ही अबला नसून ती सबला आहे. यासाठी आपण काय केलं, खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे उदाहरण या देवाने घालून दिलेलं आहे. हा एक सामाजिक जो संदेश आहे हे देवाने याच्यातून दिलेला आहे, तो आपण त्या ठिकाणी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आता बघा, महालक्ष्मी हिमालय जाण्या अगोदर इथंच होती, ते राक्षस इथंच होते, परंतु तिनं काय केलं, ज्या हिमालयामध्ये गेले आणि त्या केदारनाथांना घेऊन आल्यानंतर तिने सर्व राक्षसांचा तिनं नाश केलेला आहे. हे तर लक्षात घेणं. म्हणून ही स्त्री जी आहे ती अबला असून सर्व शक्तिमान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुराण काळामध्ये अनेक युद्ध झालेले आहेत. रामायणाचं युद्ध असेल, महाभारताचं युद्ध असेल, या युद्धामध्ये अनेक सैनिक कामाला आले आणि त्यांच्या ज्या विधवा बायका होत्या त्यांचं काय झालं, हा एक मोठा अनुदित प्रश्न आहे. परंतु देवाने काय केलं की देवांच्या युद्धाबरोबर जे राक्षस कामी आले त्या त्या सर्व राक्षसांच्या विधवा बायकांना त्यांनी काय केलेलं आहे, वरदान दिलं आणि त्यांचा उद्धार केलेला आहे. हे एक मोठं उदाहरण आहे सामाजिक रक्षण. आणि या ठिकाणी मला सांगायला असं आवडेल की या देवाचं नाव ज्या ज्योतिबा फुलेंनी धारण केलं त्या ज्योतिबा फुलेंनी त्या देवाच्या नावाप्रमाणे स्त्रीच्या उद्धाराचं काम त्यांनी सुरू केलं. आणि योगायोगाने मला सांगायला आवडेल की ज्योतिबा फुले यांचं नाव त्यांच्या आईवडिलांनी या देवावरून ठेवलं होतं आणि एक प्रकारे त्या नावातून त्यांनी हा देवाचा वसा ज्योतिबा फुलेंनी पुढे चालू ठेवला. हा एक सामाजिक विचार आपण यातून मिळतो. असा या एकंदरीत ह्या देवाचा हा इतिहास आहे. तर आपण बघितलं तर हे जे मंदिर आहे हे मंदिर अति प्राचीन आहे. हेमाडबन हेमाडपंथीमध्ये साधारणपणे नागरप्रसाद या प्रकाराचं हे मंदिर आहे. आता हे मंदिर कधी बांधलं याला असा नक्की इतिहास नाही, पण चौल चालुक्य अशा अनेक राजवटीमध्ये या देवाचा ह्या मंदिराचा उद्धार जीर्णोद्धार झालेला आहे. या ठिकाणी आता परवाच चैत्रयात्रा पार पडली. आता चैत्रयात्रा का भरते, तर मागाशी तुम्हाला मी सांगितलं की जमदग्नी रेणुकेचा वध केला, त्यावेळी रेणुकेनं देवाकडे असं वरदान मागितलं की मी जमदग्नी रुसलेली आहे, ठीक आहे नाही, तर माझा उद्धार तुम्ही करा. काय करा, जमदग्नीने माझी झाली जी ताटातूट आहे ती दूर करण्यासाठी आमच्या दोघांचं मिलन करा. त्याप्रमाणे केदारने सांगितलं, मी ज्यावेळी मी पूर्ण अवतार घेईन त्यावेळी मी काय की जमदग्नी रेणुकेंचा मिलन करण्याचा विवाह करीन. तो विवाह चैत्रशुद्ध पौर्णिमेला होतो, त्यासाठी ही यात्रा भरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर मी तुम्हाला मगा सांगितलं की ज्या राक्षांच्या विधवा बायका होत्या त्या विधवा बायकांनी देवाकडे एक साकडं घातलं आणि त्याला सांगितलं, हे देवा म्हणले आम्ही राक्षांच्या विधवा बायका, विधवा बायकांना समाजामध्ये काय स्थान असतं का, तर तुम्ही काय करा, आमचा उद्धार करा. त्याप्रमाणे देवाने सांगितलं की चैत्रशुद्ध पौर्णिमेला मी तुमचा उद्धार करेन. आणि त्यावेळेला देवाने त्या सर्व विधवा राक्षसांचा उद्धार केला आणि खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा खरा जर उद्धार करायचा कोण असेल तर ते केदारनाथ आहेत. आता हे याच्यातून आपल्या लक्षात येतं. आणि इकडं दक्षिणेकडे आल्यानंतर तिने सर्व राक्षसांचा निपात केला आणि या दक्षिणेचा उद्धार केला, म्हणून यांना दख्खनचा राजा ही महालक्ष्मी त्यांना पदवी दिलेली आहे. तर ह्या चैत्र यात्रेचं जर मुख्य आकर्षण काय असेल तर सासनकाठी. या सासनकाठी हे कशाचं प्रतीक आहे तर ते मुक्तीचं प्रतीक आहे. तर विष्णूच्या अनेक अवतारामध्ये, देवांच्या अनेक अवतारामध्ये भाविक भक्तांना मुक्ती देता आली नाही, ती मुक्ती केदारनाथांनी या अवतारामध्ये दिलेली आहे. म्हणून यांना दख्खनचा राजा म्हणतात. कारण कोणत्या देवाला दक्षिणेवर विजय मिळवता आला नाही, तो विजय त्याने प्राप्त केला, म्हणून महालक्ष्मीने त्यांना दख्खनचा राजा ही पदवी दिलेली आहे. आता तुम्ही बघताय परिसरामध्ये हा गुलाल उधळला जातो. आता हे गुलाल हे कशाचं प्रतीक आहे तर गुलाल हे मुक्तीचं प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे. हा गुलाल अगदी जन्मल्यापासून मरेपर्यंत साथ करतो. आणि भाविक सुद्धा काय करतात तर हा गुलाल उधळून एक प्रकारे देवाला साकडे घालतात की देवा आमचाही उद्धार कर, आम्हालाही मुक्ती दे. त्यानंतर मग देवाला एक दवना नावाची वनस्पती देवाला अर्पण केली जाते. आता ही दवना वनस्पती का अर्पण केली जाते तर देव हे स्वतः भैरव स्वरूप आहेत, पण भैरव नाहीत, भैरवांचं स्वरूप त्यांनी धारण केलेलं आहे. आणि दक्षिणेकडे येत असताना त्यांनी सर्व राक्षसांचा त्यांना निपात केलेला आहे, त्यांचा नाश केलेला आहे. आणि हे करत असताना त्यांच्या शरीराचा जो दाह झाला तो दाह शांत करण्यासाठी ही दमना, ज्याला संस्कृतमध्ये दमना असं म्हणतात, दमना म्हणजे दमन करणे, आणि ही वनस्पती देवाला अतिशय प्रिय आहे. कारण देव जसा त्रिगुणात्मक आहे तशी वनस्पतीसुद्धा त्रिगुणात्मक आहे. म्हणजे ही वनस्पती वात पित्त कफ या त्रिदोषावर औषध म्हणून त्याचा उपयोग होतो. आणि हे त्रिदोष आणि त्याचप्रमाणे देव काय करतात, मनुष्याच्या आयुष्यातील जे त्रिविध ताप आहेत, आधी भौतिक आणि दैविक, हे तिन्ही ताप दूर करायचं काम देव जसं करतात तसंच ही दवना नावाची वनस्पती वात पित्त कफ ही त्रिदोष दूर करायचं काम ही करते. आणि हे द दवना नावाची वनस्पती ही देवाचं प्रतीक आहे, म्हणून लोक ही दवना वनस्पती देवाला अर्पण करतात. तर साधारणपणे वर्षातून प्रत्येक पौर्णिमेला इथे यात्रा भरत असते. आणि या देवाचा वार आहे रविवार आहे. कारण तुम्हाला माहीत आहे की चतुर्थी षष्ठी सप्तमीला रविवारी हे प्रकट झाले, त्यामुळं या देवाचा वार हा रविवार आहे.
आणि दक्षिण दिशेला असण्याचं कारण काय? म्हणजे ते मंदिर एकच असं मंदिर आहे जे की दक्षिण दिशेला आहे.
हां हां आता बरोबर आहे की आता आपण बघितलं की या देवांना एक पदवी आहे दख्खनचा राजा. आता दख्खनचा राजा पदवी देताना तो केवळ दख्खनचा राजा नाही, तर जी दक दक्षिण दिशा आहे त्या दिशेवर कोणत्याही देवाला विजय मिळवता आला नाही.
कोणत्या देवाला? आता हा याचं कारण म्हणजे बघा, कारण ह्या दक्षिणेला शनी आहे, यम आहे, काल आहे, पण त्या सर्वावर विजय मिळवणारा कोणता देव असेल तो हा दख्खनचा राजा केदारनाथ. ही इतर कुठल्या देवात जमलं नाही, म्हणून तर या देवांना महालक्ष्मीनं दख्खनचा राजा ही पदवी दिलेली आहे. हा सर्व शक्तिमान देव आहे. कारण देवाचं आपण तुम्ही जर स्वरूप जर बघितलं तर त्यांच्या हातामध्ये तलवार आहे, हातामध्ये अमृतपात्र आहे, त्रिशूल आहे, डमरू आहे. आता एकंदरीत स्वरूप बघितलं तर त्यांचं भैरव स्वरूपाला लक्षामध्ये येतं. हां, आणि हे जे भैरव स्वरूप धारण करून त्याने दक्षिण दिशेवर विजय मिळवला. त्यामुळं हे सगळे दक्षिण मोहीम पार पडल्यानंतर देवाने महालक्ष्मीने सांगितलं की मी माझं कार्य संपलंय, मी आता परत हिमालय जातो. असं म्हणून देव या मैनागिरी पर्वतापर्यंत आलेत. आणि ज्यावेळेला आईला समजलं की बाबा देव चाललेत, तर त्यावेळेला अक्षरशः कोल्हापुरात अनुमाने पळत आली महालक्ष्मी. आणि त्याने या मंदिरावर तिने त्यांना गाठलं आणि सांगितलं, देवा जर का तुम्हाला जायचंच होतं हिमालयामध्ये तर मी पण तुमच्याबरोबर येते, मला कोल्हापूरची गादी का बसवलं? मग देव म्हणले तशी गादी सोडता येत नाही, तू त्या गादीवर बसून तू कोल्हापूरचं राज्य कर. पण ती आई काय म्हणली, अंबाबाई, हे देवा मी राज्य तेव्हा करेन जेव्हा तुम्ही या डोंगरावर तुम्ही स्थानापन्न व्हाल.
माझ्या पाठीशी उभे आहे.
हां बरोबर आहे, जेव्हा तुम्ही स्थानापन्न व्हायला पाहिजे का? आता भविष्यामध्ये जर परत राक्षस उत्पन्न झाले आणि ते मला त्रास द्यायला तर मी कुणाकडे जाऊ? तर त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आज विनंती करते, तुम्ही ह्या रत्नागिरीवर स्थानापन्न व्हा. मी माझ्या माझ्याच नाही तर सर्व जगाच्या पाठीशी स तुमच्या पायाजवळ येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या पाठीत मी खंबीरपणे उभा राहा. असं तर तुम्ही वचन देणार असाल तरच मी कोल्हापुरात परत जाईन, अन्यथा मी कोल्हापुरात जाणार नाही, मी तुमच्याबरोबरच येईन. त्यावेळी ह्या महालक्ष्मीच्या विनंतीवरून देवाने सांगितलं, मी ठीक ठीक आहे म्हणले, मी दक्षिण दिशेकडे तोंड करून दक्षिण दिशेकडून येणार प्रत्येक संकटाचं मी पारिपत्य करेन, निवारण करेन आणि सर्व भक्तांना सुखी ठेवेन, असं तिला वचन दिलं. आणि त्याप्रमाणे ते या ठिकाणी द रत्नागिरीवर स्थानापन्न झाले. आणि त्यावेळी दख्खनचा राजा अशी पदवी देऊन त्यांचा राज्याभिषेक केला महालक्ष्मींना, म्हणून त्यांना दख्खनचा राजा म्हणतात. तर या मैनागिरीवर, मैनागिरी ह्या डोंगराचं प्राचीन नाव आहे. आणि पुढं केदारनाथाने इथं चरपटनामा नावाची जी आदिशक्ती दुर्गा आहे तिच्या हस्ते ह्या रत्नासुराचा वध केला, त्यामुळे या डोंगराला रत्नागिरीचा डोंगर असं म्हणतात. आता रत्नागिरी दोन आहेत, एक पाण्यातली रत्नागिरी म्हणजे कोकणातली आणि दुसरी डोंगरात रत्नागिरी म्हणजे मैनागिरी पर्वत, ज्याला ज्योतिबा डोंगर आपण म्हणतो. तर साधारणपणे अशा डोंगराचे प्राचीन महत्त्व या पद्धतीने त्याचं नाव प्राचीन नाव हे मैनागिरी आहे. त्याच्यानंतर रत्नासुरा मारल्यामुळे या डोंगराला रत्ना रत्नागिरी असं म्हणतात. कसं म्हणते काय, खरं तर ही चैत्र पौर्णिमा ह्या आता या चैत्र पौर्णिमे दिवशी देवाने एक, आता मला मगाशी म्हटलं की त्या सर्व विधवा बायकांना रक्षांच्या त्याने एक वचन दिलं होतं, मी तुमचा उद्धार करेन. उद्धारा दिवस म्हणजे चैत्र पौर्णिमा. आणि त्याच दिवशी देव फक्त राक्षसांना उद्धार करत नाहीत, तर त्या दिवशी सदरेवर बसून त्यांचा जो सर्वसामान्य भक्त आहे तो म्हणजे शेतकरी, त्या शेतकऱ्याला एक प्रकार सूचित करतात. तर या दिवशी जर हवामान पूर्णपणे जर आकाश निरभ्र असेल तर त्या त्यावर्षी पावसमान कसा असेल, तर आकाशामध्ये जर ढग असतील, ढगाळ वातावरण असेल तर त्या दिवशी पाऊसकाळ कसा असेल आणि कोणतं पीक घ्यायचं हे सुद्धा देवाने या दिवशी लोकांना सांगितलेलं आहे. म्हणून या देवा ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेला यात्रा भरते. आणि यावेळी हस्त पौर्णिमेला देव पालखीमध्ये बसून साधारणपणे पाच साडेपाचला इथून बाहेर पडतात आणि यमाई मंदिराकडे जातात. आणि यमाई मंदिराजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी जो विवाह सोहळा प्रा पार पडतो तो विवाह सोहळा कुणाचा, तर देवाने काय केलं त्यावेळेला की आपल्या शरीरातील जो जमदग्नी होता त्याला बाजूला केला आणि त्या जमदग्नीचं प्रतीक असणाऱ्या कटारीबरोबर यमाई म्हणजेच रेणुकेचा विवाह सोहळा होतो तो चैत्र पौर्णिमेला. हा हा सगळा इतिहास या चैत्र पौर्णिमा दिवशी असल्यामुळं या दिवशी खूप मोठी यात्रा भरते. तर या ठिकाणी ज्यांचं कुलदैवत आहे काय, तर त्या कुलदैवत असल्यामुळं लग्न झाल्यानंतर जे नवदाम्पत्य या ठिकाणी आपल्या कुलदर्शन घेण्यासाठी येतं, तर याला वावर जत्रा असं म्हणतात. वावर जत्रा खरं तर हे जुनं नाव आहे व्यवहार यात्रा. आता व्यवहार यात्राचं कारण काय, तर आपल्या घरामध्ये नवीन आलेलं ही जी आपली त्या घरात नवीन सून आहे नवीन गोत्रामध्ये, त्या सुनेला किंवा त्या नवीन सभासदाला आपलं कुलदैव समजावं आणि नवरा बायको म्हणून व्यवहारामध्ये आपण प्रथम सुरुवात देवादर्शन करून त्या व्यवहारात सुरुवात करावी, म्हणून याला व्यवहार यात्रा म्हणजे वावर यात्रा असं म्हणतात. यावेळी या ठिकाणी पानाची पेढी मांडून देवाकडे साखर घातलं जातं आणि देवाजवळ चांगली संतती आणि तुमच्या प्रपंचामध्ये ज्या काही अडीअडचणी त्या अडीअडचणी दूर करून आमचा प्रपंच हा व्यवस्थित व्हावा यासाठी देवा साखळी घातलं जातं. त्याशिवाय इथलं दर्शन झाल्यानंतर जोडपी यमाईकडे जातात. यमाईकडे गेल्यानंतर ते सात दगडाचे उतरंड ती लावली जाते. तर ते कशासाठी की आमचा हा साता जन्माचा जो हे आहे प्रपंच आहे हां, तो व्यवस्थित पार पडावा आणि यामध्ये आम्हाला कशाची ददात पडू नये म्हणून आईला पीठ मीठ अर्पण केलं जातं. हा त्यांचा इतिहास आहे. म्हणून नवपणे दाम्पत्य जसं इतर ठिकाणी अशा अनेक प्रकारच्या रूढी परंपरा आहेत, तसं इथेही परंपरा आहे. पानात विडे मांडून, सात दगडे उतरंड लावून देवाला साखर घातलं जातं आणि चांगली संपत्ती आमच्या पोटी दे हे त्या दिवशी साखर घातलं घालून हे नव दाम्पत्य आपल्यासाठी आशीर्वाद मागतात. हे त्यामागचं कारण.
तर इथं जे जत्रा भरते, मंदिराची जत्रा भरते, तर यावर समिती कोणत्या लेवलला काम करते आणि कसं कसं काम करते याबद्दल थोडीशी तुम्ही माहिती देऊ शकता सर?
तर पहिल्यांदा मी तुम्हाला असं सांगेन की या ठिकाणी मंदिराचं जे व्यवस्थापन आहे, प्रशासकीय व्यवस्थापन, हे न्याय आणि विधी खात्यात खात्याअंतर्गत असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीमार्फत होत असतं. ही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती ह्या मंदिराचं पूर्णपणे प्रशासकीय व्यवस्थापन करत असते आणि या मंदिरातील जे विधी असतील, सण सोहळे असतील, याचं व्यवस्थापन ही इथे या ठिकाणचा पुजारी समाज करत असतो. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आम्ही पुजारी आणि प्रशासन हातात हात घालून हे काम करत असतो. आता याच्यामुळे होतं काय, आता आम्ही हे दोन्ही घटक एकमेकाशी सहकार्य करत असल्यामुळं इथं या ठिकाणी जवळजवळ दहा लाख यात्रा चैत्र पौर्णिमेला आली या ठिकाणी याच्यासाठी उपस्थित होती. पण ह्या दहा लाख लोकांसाठी आता प्रशासन साधारणपणे आता ह्या देवस्थान समितीचे सध्या जे काही अध्यक्ष आहेत याचा कार्यभार माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आहे. आज जिल्हाधिकारी साहेब यात्रेपूर्वी साधारणपणे जवळ दोन महिने या सर्व प्रशासन घटकांचा आढावा घेऊन त्यावर मिटिंग करत असतात. आणि दहा लाख लोक जर या ठिकाणी आलीत तर त्यासाठी कायदा सुव्यवस्था असेल, या यात्रेमध्ये समजा त्यांच्या आरोग्याचा काय प्रश्न निर्माण झाला तर त्यासाठी सोय असेल. त्याच पद्धतीने बाबा एवढी लोक या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याशिवाय त्यांना बाकीच्या काही गोष्टी असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी पुरवण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न या प्रशासनामार्फत केला जातो. त्यामुळं तुम्ही आता बघता इथं अनेक यात्रेमध्ये यात्रा झाल्यानंतर की यात्रेमध्ये काही गैरप्रकार घडताना आपल्याला दिसतात. आता परवाच अशी काही उदाहरणं घडलेली आहेत, परंतु या ज्योतिबा यात्रेमध्ये या गोष्टी का घडत नाहीत त्याचं कारण म्हणजे प्रशासनाचं उत्तम असं पूर्णपणे व्यवस्था व्यवस्थापन आणि इथला जो घटक आहे पुजारी, आता हे पुजारी वेळप्रसंगी त्या अडचणीत आलेल्या भाविकाला अतिशय चांगल्या मदत करतात. त्यामुळे इथला पुजारी आणि इथला जो भक्त येणारा भाविक आहे यांच्यामध्ये अगदी रक्ताच्या पलीकडचं एक गाढ एक नातं असतं. आता इथं आल्यानंतर तुम्ही जर पुजारीच्या घरी गेला तर पुजारी पहिल्यांदा तुम्हाला काय करेल, तुम्ही कसे खुशाल आहात का ते विचारेल.
आणि या ठिकाणी आल्यानंतर इथला भाविकसुद्धा इथं आल्यानंतर आपली सगळी जबाबदारी पुजारीवर टाकून तो बिनधास्त होतो. याचं कारण म्हणजे आता मी सुद्धा पुजारी आहे, आता आमच्या घरी पण अनेक लोक येत असतात. आता आमच्या पूर्वजांनी आमच्यावर असे संस्कार केले आहेत, येणाऱ्या भाविकाला तुम्ही आपलंच करा, त्याला पूर्णपणे सहकार्य करा, त्याला परकीपणाची भावना त्याला देऊ नका. त्याप्रमाणे आजही आम्ही हे व्रत आम्ही पुढे चालवतोय. आणि तुम्ही बघताय या यात्रेमध्ये प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, त्या त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांचे अधिकारी असतील, मानिक जिल्हाधिकारी साहेब असतील, यांच्यामार्फत यात्रेचं एक उत्तम नियोजन या ठिकाणी होतं. आणि त्याला सगळे भाविक इथले पुजारी सहकार्य करून ही यात्रा विशेष पार पडतात. हां, म्हणूनच या यात या या ठिकाणच्या यात्रेमध्ये कधीही तुम्हाला दुर्घटना घडलेली तुम्हाला दिसणार नाही किंवा कुठला असा गैरप्रकार झाला दिसणार नाही. त्यासाठी उत्तम आणि नेटकं नियोजन यासाठी मी प्रशासनाचं अभिनंदन सुद्धा करेन.
सरांनी खूपच छान माहिती दिली, जे की खूपच प्राचीन माहिती आहे आणि इथं कोण एवढी प्राचीन माहिती देऊ शकलं नसतं, तर सरांनी ही माहिती दिली, याबद्दल सरांचे मी आभार मानतो. खूप खूप धन्यवाद सर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हालाही कोणती माहिती असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवू शकता. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.